Hi friends, welcome to my YouTube channel. आज आपण करणार आहोत दाणेदार साजूक तूप. त्यासाठी मी पंधरा ते वीस दिवसाची मलाई छान स्टोअर केलेली होती. त्याला मी एका मिक्सर जारमध्ये थोडं थोडं टाकून त्यात पाणी टाकून घेतलं आणि मलाई आणि पाणी वेगळे होत नाही तोपर्यंत त्याला ग्राइंड करून घेतलं. अशा प्रकारे मी सगळी मलाई एका पातेल्यात काढून घेतली. याला पाच ते सहा पाण्यांनी छान असं धुवून घेतलं. स्वच्छ झाल्यानंतर याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि याला एका साईडला तापवायला ठेवून दिलं. लगेच मी एका पातेल्यात गरम पाणी करायला ठेवलं, कारण मला सगळे भांडे क्लीन करून घ्यायचे होते. त्यानंतर मी सगळे भांडे वगैरे क्लीन करून घेतलं. तेवढ्यात याला पण छान अशी उकळ फुटलेली होती. लगेच मी यात थोडं थोडं पाच पाच मिनिटाच्या गॅपमध्ये पाणी टाकून याला छान अशी उकळी फुटू दिली. पाणी टाकण्याचा एक फायदा आहे की तूप लवकर तयार होतं आणि शिवाय दाणेदार होतं. लगेच तूप तयार झालेलं होतं. मी गॅस ऑफ करून याला थंड करून घेतलं आणि एका बरणीत काढून घेतलं. तुम्ही बघू शकता किती छान असं दाणेदार तूप तयार झालेलं होतं. अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, असं तूप छान होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.